जय भीम यूट्यूब फॅमिली. काय चालू आहे? झालं का चहा पाणी? Good morning. नमो बुद्धाय. जय भीम, जय शिवराय. बघा आमच्या घरी कसे गुलाबाचे फुल आले पा, किती छान. हे बघा किती मस्त गुलाबाचे फुलं आले. त्या कोमल कड्यात फुल पाकड्यात बुद्ध पाहिला मी भीमाच्या मळ्यात, बुद्ध पाहिला मी भीमाच्या मळ्यात. बाकी पण दुसरे झाड आहेत आमच्या घरी. बघा कढीपत्ता आहे, पुदिना आहे. तेव्हा छोटंसं पण फूल आहे, पा पांढरा गुलाब पण आहे आमच्याकडे. आमच्या साहेबाला म्हटलं हे झाड तोडून टाका, तोडून टाका. तुला काय अडचण आहे? पा हे झाड ठेवलं आहे आमच्या साहेबांना. बघा दिसत नाही का? नाही दिसत आहे वाटते. मस्त हिरवगार रान आहे आमच्या दारी. निंबू तर विचारूच नका. हे बघा निंबू, केवढा निंबू आले आमच्या दारी. हे बघा दुसरा बार आहे. हे बघा आहे की नाही छान, मस्त आहे की नाही? हे मोठं झाड आहे आमच्या घरी निंबाचं. खूप निंबू येतात, खूप मस्त. हा दुसरा बार आहे. माझ्या फ्रेंडला पूर्ण केव्हा पण काम पडलं तर आमच्याच घरचे निंब मी देतो, नाही तर ते येतात घ्यायला. हो मस्त, खूप खूप छान. किती वातावरण चांगलं वाटते. मोठे मोठे निंब आहे. या निंबू खायला घ्यायला पाहिजे असेल तर फोन करा, पाठवून देतो. आम्ही घुसरला गेलो की निंबू, कढीपत्ता, पुदिना सगळं घेऊन जात असतो, सगळं. हे बघा पिंपळाचं पण झाड आहे आमच्या घरी. आमच्या साहेबांना ते खराब झालं तर आता दुसरं लागलं. बघा पिंपळाचं पण झाड आहे. तुळशी तर बरं आहेस. असं आहे मग यूट्यूब फॅमिली. सपोर्ट करा बा, सपोर्टची खूप गरज आहे. वॉच टाईम पूर्ण नाही होत आहे. मला ते लाईव्ह घेता येत नाही लहान मुलामुळे, म्हणून मी असे व्हिडिओ करून टाकतो. काही चुकत असेल तर माफ करा, पण सपोर्ट करा. असं आहे आमचा बगीचा. झाडं, रानं, फुलं सगळं सगळं. कस्टर्ड ॲपल हे ते कष्ट माया सीताफळ आले आमच्या दारी. माय नातू म्हणते कस्टर्ड ॲपल काय कस्टर्ड काय फळ असं काही म्हणते, मला काही येत नाही. असं आहे मग.
काय मोठा घोर झाला हो माझ्या मागे. काय करा आता. मला लाईव्ह घेता आला असता तर घेतलाही असता, पण लाईव्ह नाही घेता येत, काहीच नाही, काहीच नाही. काय करता. ठीक आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. नमो बुद्धाय. जय भीम, जय शिवराय.